जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून दीड ते दोन लाखपर्यंत कर्जमाफीची एक घोषणा करण्यात आली होती. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? एकीकडे सरकार घोषणा करून मोकळं झालं, त्यानंतर आता आचारसंहिता सुद्धा आचारसंहिता सुद्धा सुरू झाल्या. आता असं असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार का? दिली जाणार तर कोणत्या शेतकऱ्यासाठी दिली जाणार? त्यांच्या याद्या किती कधी येणार? किती लाखापर्यंत ही कर्जमाफी असणार? प्रोत्साहनपर अनुदान या शेतकऱ्यांचं काय होणार? पन्नास हजार रुपये अनुदान हे शेतकऱ्यांना दिले जाणार का? याच संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी ही सुरुवातीला चालू करण्यात आली होती. या कर्जमाफीच्या अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या हे करण्यात आल्या होत्या. दीड ते दोन लाखापर्यंत ही कर्जमाफी झाली होती. त्यानंतर या योजनेचं नाव बदलण्यात आलं. या योजनेचं नाव महात्मा ज्योतिबा फुले असं ठेवण्यात आलं. आता महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी या दोन्ही योजनेतून ज्या शेतकऱ्यांचं कर्ज नव्हतं झालं माफ, त्यासाठी परत राज्य सरकारच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आली होती. सहाशे वीस कोटीची निधी शेतकऱ्यांना देऊ अशा प्रकारची कोटी ही एक घोषणा करण्यात आली होती. हिवाळी अधिवेशनात ही घोषणा झाली. त्यानंतर याद्यासुद्धा लवकरच येणं अपेक्षित होतं, परंतु याद्या आल्या नाही. आता ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुरुवातीला झाली नव्हती त्यासाठी ही शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी असणार आहे. मित्रांनो, याच्या याद्या लवकरच येणार आहेत, तशा प्रकारची सूचना सुद्धा आलेली आहेत. त्यानंतर आता आचारसंहिता सुरू झाल्या. आचारसंहिता, कर्जमाफी याचा फारसा काही एक एक संबंध नाही. आचारसंहिता जरी लागलेली असतील तर सुरुवातीला ही कर्जमाफीची घोषणा झालेली आहे आणि त्या कारणाने शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जो निधी उपलब्ध करून दिला होता त्याचं वाटप सुद्धा आता लवकरच होणार आहे. तशा याद्या सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले या पोर्टलवरती येणार आहेत. हे पोर्टल काही कारणास्तव बंद करण्यात आलं होतं आणि आता हे परत चालू करण्यात येणार आहे आणि याद्या प्रकाशित करण्याचं काम डी बी टी अंतर्गत होणार आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले प्रोत्साहनपर अनुदान योजना. आता बरेच शेतकरी हे रेग्युलर होते, दोन हजार सतराचा असेल, अठराचा असेल, एकोणीसचा असेल, हे कर्ज नेहमीचं बँकेचं परतफेड करत होते, नवं जुनं खातं करून घेत होते. अशा शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान ही योजना चालू करण्यात आली होती. म्हणजेच पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान हे शेतकऱ्यांना दिले जा जात होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती जो निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे त्याचं सुद्धा आता लवकरच वाटप होणार आहे. आचारसंहिता सुद्धा सुरू झालेली असतील तरी सुद्धा याचं वाटप होणार आहे. कारण तर एखादी गोष्ट, एखादी अंमलबजावणी जर आचारसंहितेच्या पूर्वी लागू केलेली असेल तर आचारसंहिता जरी लागलेली असेल तरी त्या निधीचं वाटप हे होत असते, त्या योजनेची अंमलबजावणी ही चालूच राहत असते आणि याच्या लवकरच याद्या ह्या उपलब्ध होणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुले या पोर्टलवरती ह्या याद्या याद्या प्रकाती प्रकाशित होणार आहेत आणि याचं के वाय सी अंतर्गत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.